CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
मौदा तालुक्यात शेतकऱ्यांनी सुरू केली धान पिकाची रोवली. मागील दिवसात बऱ्यापैकी पाऊस झाल्यामुळे शेतकरी सुखावला आहे. मौदा तालुक्यात 80% धान पिकाची लागवड केली जाते. अनेक शेतकऱ्यांचे धान रोपटे लावणीला आल्यामुळे रोवणी सुरू झाली आहे. तालुक्यातील अनेक गावात विविध शेतात पारंपरिक लोकगीताच्या तालासुरावर रोपट्यांची लावणी करत आहे. हे दृश्य विविध शेतात दिसून येते. रोवणीकरिता स्थानिक ठिकाणी मजुरांची संख्या कमी असल्याने भंडारा, गोंदिया या जिल्ह्यातून मजूर बोलावून शेतकरी धानाची रोवणी करीत आहेत. आज तालुक्यात मोठ्या प्रमाणात ट्रॅक्टरद्वारे चिखल करून रोवणी केली जाते, परंतु डिझेलचे वाढते आणि भाव खताच्या वाढत्या किमती आणि मजुरी वाढल्यामुळे शेतकऱ्यांना त्याचा आर्थिक फटका बसत आहे. कारण ज्या प्रमाणात शेतात खर्च केला जातो त्या प्रमाणात शेतमालाला बाजारात भाव मिळत नसल्याने बरेचदा शेतकरी आर्थिक संकटात येतो, असं मत येथील शेतकरी यांनी व्यक्त केले. CT India News साठी प्रतिनिधी लक्ष्मण मदनकर, मौदा.